जिल्हापरिषद नान्नज गटातून वसंत साखरे यांचा अर्ज माघार. सोलापूर जिल्हापरिषद नान्नज गटातून वसंत गौरीशंकर साखरे यांनी उमेदवारी अर्ज भरला होता, पण त्यांना उमेदवारी मिळाली नाही. परंतु नान्नज गटातून सौ चैताली श्रीकांत मुळे यांना उमेदवारी मिळाली. माजी आमदार दिलीपराव माने मालक यांचे जवळचे प्रतापराव शेळके व साखरे भाऊचे जवळचे संजय बरू मुळे व नंदकुमार गवळी शिंदे सेनेचे साखरे भाऊ वरील प्रेमापोटी उमेदवारी मागे घेण्यास सांगितले. नंतर माजी आमदार दिलीपराव माने मालक यांच्याशी वसंत साखरे यांनी सखोल चर्चा करून माने मालकांच्या विनंतीस मान देऊन उमेदवारी मागे घेतली. नान्नज गटातील व गावातील उमेदवार सौ चैताली मुळे व सुमित भोसले या उमेदवारांना नान्नज भागातील जुने व नवीन भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते मिळून प्रचंड बहुमताने निवडून आणण्याचा प्रयत्न करणार आहेत, असे वसंत साखरे यांनी माध्यमाशी बोलताना सांगितले.
संत गौरीशंकर साखरे, नान्नज गटातून मी उभा राहिलो होतो. पक्ष स्थापनेपासून मी पक्षाचा भाजपचा सदस्य आहे. मी भाजपच्या जिल्हा कार्यकारिणीत काम केलं, तालुका कार्यकारिणीत काम केलं. ज्यावेळेस पक्षात नव्हता त्यावेळेस आम्ही होतो आणि पक्षाकडून तिकीट मिळेल म्हणून पुष्कळ प्रयत्न केले, पण मिळले नाही ते. मी संघाचे बी कार्य केले, RSSचे काम केले, किसान संघाचं काम केले आणि त्याच्यामुळं फॉर्म भरला, मिळाला नाही म्हणून. मग ही दिलीप मालक बी आमच्याच मध्ये आले. मग मला हे आमच्या मुळे, संजू मुळे, बटामुळे, पुन्हा काय म्हणायचे ना, टेकाळे साहेब, यांनी म्हणले चला आपल्या पक्षात एकाच आला आपण, आता सगळे दिलीप मालक ते आपण एक झाला, मग तुमच्यामुळं पक्ष अडचणीत येते. मग पक्षश्रेष्ठीशी विचार विनिमय केला, ते म्हणले होय, म्हणले पक्ष अडचणीत येते आणि तुमच्यामुळं जर पक्षाला काहीतरी नुकसान होत असेल तर करू नका, पक्ष ठीक आहे, फॉर्म काढून घ्या. मग मालकाशी चर्चा झाली, मालकाने फोन केला, दिलीप मालकाने फोन केला, मालकाशी चर्चा केली. आम्हाला काय आशा नाही म्हणलं, पक्षासाठी फक्त आम्ही हे सगळं करतोय म्हणलं, आम्हाला पक्ष वाढवायचा आहे, कारण आम्ही असताना पक्षात काय होतं काय नाही ते सगळं आम्हाला माहिती आहे. मग आता जर पक्ष मोठा होत असेल आणि आपल्यामुळे जर काय गालबोट लागत असेल तर मग आता त्याला गालबोट लावायचं काय कारण आहे? म्हणून आम्ही इतर भाजपच्या उमेदवाराला इथं पाठिंबा दिला आणि मला सगळे सहकार्याशी विचार विनिमय केला. त्यावेळेस सगळेजण म्हणले होय बरोबर आहे, आपला पक्ष आहे, आपण पक्षासाठी करू. संजय मुळे म्हणा, अगर हे मुळे, सगळ्यांनी मला ते हे केलं. मग आमच्या भागातल्या सगळ्या कार्यकर्त्यांशी विचार विनिमय केला. त्यावेळेस सगळ्यांनी सांगितलं तुम्ही तर पक्षाचे जुने कार्यकर्ते, मग आता तुम्ही दिवल्यावर पक्ष अडचणीत येते, घ्या काढून. मग सगळ्याशी विचार विनिमय करून मी आज फॉर्म काढला. मग मालकाशी बोलणं झालं, मालक बी म्हणले घ्या काढून, पक्षात तुम्ही सगळे आता एकच आहात.
म्हणून मी फॉर्म काढून घेतलाय. आपल्याला काय कुठल्या आशा नाही, काय पदाची आशा नाही, कशाची आशा नाही. आम्ही पहिल्यापासूनच बिनपदाचं राजकारण करत आलो, त्यामुळे काय नाही, पक्ष पाहिजे आम्हाला, फक्त पक्ष पक्ष पक्ष. आणि पक्षाला ज्यावेळेस चांगले दिवस आले त्यावेळेस जर आपण असं काहीतरी केलं तर मग पक्ष पुन्हा अडचणीत येतो. म्हणून आम्ही पक्षासाठी ही उमेदवारी माघारी घेतलेली आहे.
आता मग तुमच्या मतदारसंघाला, तुमच्या मतदाराला तुम्ही काय आवाहन करणार आहात?
आम्ही आमच्या मतदारसंघातल्या सर्व कार्यकर्त्यांना, मतदारांना आम्ही आवाहन करणार की मी सुद्धा गेलो की भाजपमध्येच आहे, भाजप सोडून गेलेलो नाही. त्यामुळे तुम्ही आपल्या आपल्या भाजपच्या त्याला सहकार्य करा. भाजपचा जो उमेदवार आहे, कमळ चिन्ह ज्याच्याकडे आहे त्यांनाच मतदान करा, असं आम्ही आमच्या कार्यकर्त्याशी आमचं विचार विनिमय झाल्यानंतरच आम्ही इथं आलो, नाहीतर आम्ही कशाला काढायला येत होतो इथं. कार्यकर्त्याशी विचार विनिमय झाला, कार्यकर्त्यांनी सांगितलं घ्या भाऊ काढून, घेतो म्हणलं, घेतलं काढून. आणि कार्यकर्त्याला विनंती करतो की तुम्ही आपल्या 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 कमळाला मतदान करावं.
ओके.